जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज व राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून मी श्री व्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार आज मराठशाहीतील एक प्रसिद्ध घराणं शिरोळे पाटील घराणे भांबुर्डे पुणे याविषयी माहिती आपल्यापुढे सादर करण्यासाठी इथं उपस्थित आहे. मराठी विकिपीडिया यामधून मला जो संदर्भ मिळाला त्यानुसार आपल्यापुढे माझ्याकडे असलेल्या काही माहितीनुसार आणि तिथून मिळालेल्या माहितीनुसार हे एक प्रसिद्ध घराणं पुण्यातलं जे मी आज आपल्या पुढे बोलत आहे. तसं पाहिलं तर पुण्यामध्ये सरदार शितोळे घराणे, महादजी शिंदे यांचं घराणं आणि पेशवाईच्या काळात अनेक घराणी उदयास आली. त्यातले पुण्यामध्ये स्थिर स्थावर झालेली घराणे म्हणजे शितोळे घराणं आणि शिरोळे घराणं. शिरोळे पाटील हे भांबुर्ड्याचे पाटील म्हणून गेले अनेक वर्ष आपण ऐकतो. गेले साठ वर्ष मी पुण्याचा रहिवासी असल्यामुळे या साठ वर्षाच्या काळामध्ये किंवा साठ वर्षापूर्वी ज्या ज्या पुण्यातील प्रसिद्ध व्यक्ती होऊन गेल्या त्यामध्ये माजी आमदार आणि माजी महापौर कैलासवासी भाऊसाहेब शिरोळे यांचं नाव प्रसिद्ध आहे. आता याची मला आठवण अशी झाली की भाऊसाहेब शिरोळे हे माझे काका सं नारायणराव संभाजीराव हंडे देशमुख, मुक्काम पोस्ट पळवे खुर्द, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर, हे भाऊसाहेबांचे मावस भाऊ होते आणि माझे काका होते. अर्थात त्यांच्या तोंडून मी नेहमी या घराण्याची माहिती ऐकत असे. आणि माझे काका नारायणराव हंडे देशमुख हे पुण्यात आले की भाऊसाहेबांकडे मुक्कामला असायचे. या घराण्याचे पूर्वी सर्व नातेसंबंध आमच्या शिरूर, पारनेर, श्रीगोंदा आणि दौंड तालुक्यात होते मागच्या दोन पिढ्यापूर्वी. अशा प्रकारचं हे घराणं हे शिवकाळापासून आणि विशेषतः शाहू महाराजांच्या काळामध्ये ते अधिक उदयास आलेलं आपल्याला दिसून येतं. कारण या घराण्याचं मूळ आडनाव हे शिरवले होतं. अर्थात रोहिड्या किल्ल्यावरती शिरवले असा एक बुरुंज आहे आणि त्या बुरुंजावरती नेमलेले त्याचे प्रमुख अधिकारी म्हणून त्यांचं नाव शिरवले जे होतं ते पुढे शिरव शिरोळे असं झालं. अर्थात शिरवळी नावाचं गाव पलीकडे आपल्याला दिसून येतं जे पुणे सातारा रोडला आहे. त्या गावावरूनही कदाचित त्यांचं आडनाव शिरोळे असं पडलेलं असावं अशी एक शक्यता आहे.
परंतु हे घराणं मोठं प्रसिद्ध आहे. म्हणजे मराठशाहीच्या काळामध्ये अत्यंत पराक्रमी घराणं म्हणून ते गाजलेलं आहे आणि पुढे त्यांना त्याच पराक्रमामुळं पुण्यामधील भांबुर्ड्याची पाट पाटीलकी, अर्थात भांबुर्डा हे पूर्वी वेगळं गाव होतं, पुणे हे वेगळं होतं. पुण्याचे पाटील झांबरे पाटील म्हणून ओळखले जायचे, ते शिवकाळापासून आपल्याला दिसून येतात आणि नंतरच्या काळामध्ये भांबुर्ड्याची पाटीलकी ही शिरोळे मंडळीला मिळाली. आज शिरोळे मंडळींचं हे गाव शिवाजीनगर म्हणून ओळखलं जातं, कारण आता हा भाग शिवाजीनगर म्हणूनच असाच ओळखला जातो. वास्तविक शिरोळे मंडळीचे जे वाडे आहेत ते आता जे कॉर्पोरेशन आहे किंवा महापालिका कार्यालय आहे त्याच्या जवळपासच दिसून येतात आणि जुने वाडे ते आजही आपल्याला तिथं पाहायला मिळतात. या घराण्याचा जो कुलवृत्तांत आहे, क्षत्रिय मराठा घराणं आहे, कुलदेव आहे त्यांचं खंडेराय, कुलदेवी तुळजाभवानी, गोत्र शांडिल्य देवक सूर्यफूल. अर्थात या सूर्यफुलाची जी घराणी आहेत त्यामध्ये पासलकर येतात, थोरात येतात, हांडे देशमुख येतात. अशी जे कुळं आहेत त्या घराण्यातलं हे कुळ असावं असं मला वाटतं, कारण देवकावरूनच घराण्याची संबंध कळत असतो. या घराण्याचे मूळ पुरुष जे होते ते एकोजीराव शिरोळे आणि या घराण्यामध्ये पावनखिंडीत लढलेले वीर याच घराण्यातील शेखोजी व रानोजी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना वाचवण्यासाठी बाजी प्रभूच्या बरोबर जी सेना होती त्या सेनेमध्ये शेखोजी व रानोजी हे शिरोळे बंधू होते आणि त्या युद्धामध्ये ते मारले गेले. म्हणजे शिवछत्रपतीपासून या घराण्याचा आपल्याला उल्लेख पाहायला मिळतो. ज्या अर्थी ते पावनखिंडीमध्ये लढले, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना वाचवण्यासाठी जी सेना पावनखिंडीमध्ये बांधला जी उभी होती त्या सेनेमध्ये हे होते. अर्थात मुळातच भोर आणि वेल्ह्यामधले बहुतेक वीर त्या सेनेमध्ये होते आणि रोहिडा किल्ला आणि त्याच्या रक्षणाच्या एका मातीची जबाबदारी शिरोळे मंडळीकडे असल्यामुळे ते या युद्धात सामील झालेले होते. कारण हा रोहिडा किल्ला पूर्वी बांदलांच्या ताब्यात होता आणि बाजी प्रभूच्या देखरेखीखाली हे बांदल घराणं चाललेलं होतं. एकोजी हे मूळ पुरुष होते, त्यांना तीन मुलं होती, जेसोजी, जोगोजी, मोरारजी. आणि या मोरारजीला पाच पुत्र होते, सुलतानजी, आनंदराव, रानोजी, शेखोजी आणि गोविंदराव. अशा प्रकारचं हे घराणं हे पुढं पुण्यामध्ये स्थायिक झालं. कदाचित पावनखिंडीमध्ये लढलेल्या वीरांच्यामुळे त्यांना जागीर मिळाली असावी किंवा छत्रपती शाहू महाराजांच्या काळामध्ये, कारण हे घराणं पानिपतच्या युद्धापर्यंत कार्यरत होतं मराठशाहीमध्ये आणि कदाचित शाहू महाराजांच्या काळामध्ये सुद्धा यांना पुण्याची पाटीलकी मिळालेली असावी. परंतु मी गेले साठ वर्ष पुण्यातल्या ज्या प्रसिद्ध व्यक्ती ऐकतो, म्हणजे बाबुराव सणस असतील, बाबुराव जगताप असतील, कारले गुरुजी असतील आणि भाई वैद्य असतील, नानासाहेब
गोरे.
नानासाहेब गोरे जे माजी खासदार होते, ही सर्व जुनी मंडळी ज्यांनी पुण्याचं पुण्याच्या विकासामध्ये भर घातली, त्यामध्ये भाऊसाहेब शिरोळे होते. एक नाव या घराण्यातलं प्रसिद्ध असं नाव आहे. ज्या वेळेला मी एकोणीसशे सदुसष्ट साली पुण्यामध्ये कॉलेजचं शिक्षण घेत होतो त्यावेळेला त्यांचं नाव अतिशय प्रसिद्ध होतं. या घराण्यामध्ये अनेक प्रसिद्ध अशी समाजसेवक, राजकीय नेते, वैद्यकीय क्षेत्र, अधिकारी, प्रशासकीय असे अनेक मान्यवर होऊन गेले. त्यांचा उल्लेख असा की कैलासवासी मालतीबाई माधवराव शिरोळे या माजी आमदार होत्या. माजी महापौर बाळासाहेब लक्ष्मण लक्ष्मणराव शिरोळे हे महापौर होऊन गेले. डी आय सी अधिकारी कैलासवासी दिनकरराव आबुराव शिरोळे हे एक मोठे अधिकारी होऊन गेले. मेजर म्हणजे भारतीय आर्मीमध्ये असलेले कृष्णराव माधवराव शिरोळे हेही होऊन गेले. ही माणसं आज हयात नाही आहेत. फर्ग्युसनचे उपप्राचार्य कैलासवासी बाबुराव गणपतराव शिरोळे हे फर्ग्युसन कॉलेजसारख्या एका प्रसिद्ध कॉलेजचे उपप्राचार्य होऊन गेले. I S अधिकारी कैलासवासी माधवराव कृष्णराव शिरोळे हेही प्रसिद्ध होते. वैद्यकीय क्षेत्रामध्ये पुण्यामध्ये प्रसिद्ध असलेले पितापुत्र म्हणजे डॉक्टर धैर्यशीलराव बाबुराव शिरोळे व डॉक्टर श्रीरंग धैर्यशीलराव शिरोळे यांचाही नावलौकिक पुण्यामध्ये वैद्यकीय क्षेत्रात खूप पाहायला मिळतो. माजी खासदार अनिलराव गुलाबराव शिरोळे हे आता मागच्या वेळेला पुण्याचे खासदार होऊन गेले. त्याचप्रमाणे एक सामाजिक कार्यकर्ते मारुतराव लक्ष्मणराव शिरोळे, माजी नगरसेवक श्रीकांत भाऊसाहेब शिरोळे, भाऊसाहेबांचे चिरंजीव श्रीकांतरावही पुणे महानगरपालिकेमध्ये नगरसेवक होऊन गेले. आत्ता सध्या असलेले आमदार श्री सिद्धार्थ अनिलराव शि शिरोळे आणि राजका राजकीय कार्यकर्ते म्हणून रणजित श्रीकांत शिरोळे हेही प्रसिद्ध आहे. अशा प्रकारचं हे एक प्रसिद्ध घराणं आहे. पुण्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज लहान असताना त्यावेळेला जी प्रसिद्ध घराणी होती त्यामध्ये शितोळ्यांचं प्रसिद्ध कसब्यामध्ये असलेलं घराणं, त्यानंतर मंडईमध्ये असलेलं पुढच्या काळामधलं, शिवकाळात असेल असं नाही, विशेषतः त्यांचा उल्लेख थोरात घराण्याचा येतो तो शाहू महाराजांच्या काळामध्ये, तर तेही घराणं पुण्यामधलं एक प्रसिद्ध घराणं. आणि अशा प्रकारे छोटी छोटी गावं पुण्यात होती. मी पुण्याचा इतिहास, मी पाहिलेले पुणे या सदराखाली मी अनेक भागामध्ये त्याचं विवरण केलेलं आहे की भांबुर्डा, बिबेवाडी, पर्वती, कोथरूड, एरंडावणा ही छोटी छोटी येरावडा छोटी छोटी गावं पुण्याजवळ होती. आणि त्यानंतर पाषाण वगैरे भागामध्ये सर्व पिंपळे, मग साठे पिंपळे, काटे पिंपळे असेल, गुरव पिंपळे असेल, अशी छोटी छोटी गावं होती. आणि इथली सर्व जबाबदारी सुरुवातीला सुरुवातीच्या काळामध्ये ही शितोळे घराण्याकडं होती. आणि त्यात जी अनेक पाटील मंडळी होती ती सर्व प्रसिद्ध होती, ज्यांचा स्वराज्य कार्यामध्ये मोठा सहभाग आहे. त्यापैकी हे शिरोळे पाटील एक घराणं आहे. या घराण्यातील सर्व मान्यवरांना मानाचा मुजरा करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.